नमस्कार मित्र हो, मी चंदन कांबळे. सबंध समाजाला माझा क्रांतिकारी जय लहुजी सांगायला अत्यंत गरजेचं आहे की येत्या 2 तारखेपासून, 2 नोव्हेंबरपासून ते 12 डिसेंबरपर्यंत पायी पदयात्रा चालू आहे, ज्यामध्ये मातंग समाज हृदय सम्राट आदरणीय विष्णुभाऊ कसबे हे चालत आहेत. चालण्याचं कारण म्हणजे आपल्या समाजाला हक्क मिळवून देण्यासाठी, आपल्या समाजाचा न्याय होण्यासाठी ते मुंबईवरून नागपूरपर्यंत चालत आहेत. आता सध्या त्यांची परिस्थिती चालण्यातून पाय सुजले आहेत, पायातून रक्त येत आहे आणि फक्त केवळ हे आपल्या समाजासाठी चालू आहे. तर आपल्या समाजाला देखील त्यांची कळकळ आली पाहिजे, त्यांची जाणीव झाली पाहिजे. आपण त्यांच्या या पदयात्रेला, या भव्य मोर्चाला सामील होऊन त्या मोर्चाची ताकद वाढवली पाहिजे, सरकारजवळ आपलं म्हणणं मांडलं पाहिजे. म्हणून येत्या 12 डिसेंबर रोजी आपण सर्वांनी हिवाळी अधिवेशनामध्ये सामील होऊन विष्णुभाऊंना साथ दिली पाहिजे, आपल्या हक्काचं मागणं सरकारला मागितलं पाहिजे. म्हणून सर्वांनी 12 डिसेंबर रोजी नागपूरला जमून आपली ताकद दाखवायची हीच विनंती करतो. जय लहुजी.